कॅल्शियम वाढवणारे पदार्थ. दैनंदिन जीवनात जशी निरोगी राहण्यासाठी व्हिटॅमिनची गरज भासते तशी कॅल्शियमची गरज भासते. शरीरातील कॅल्शियम कमी झाले की हाडे दुखणे सुरू होते. आजकाल बाजारात अनेक प्रकारची कॅल्शियमची औषधे तुम्हाला पाहायला मिळतील, परंतु नैसर्गिकरित्या कॅल्शियम वाढणं तितकंच गरजेचं आहे. कॅल्शियम प्रत्येकाच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे स्नायूंचे दुखणे, हाडांचे दुखणे वाढते. दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आढळते. दूध आणि दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा आहारामध्ये समावेश करा, कॅल्शियमची कमतरता भासणार नाही. दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ आवडत नसतील तर या भाज्यांचा आहारामध्ये समावेश करा. भेंडीची भाजी आठवड्यातून दोन वेळा तरी करून खा. भेंडीच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. सॅलड म्हणून ब्रोकोली खाऊ शकता. बेरीज, ब्लॅकबेरी, स्ट्रॉबेरी यामध्येही कॅल्शियम भरपूर प्रमाणात आढळून येते. अक्रोड, अंजीर, खजूर, जर्दाळू यासारख्या सुक्यामेव्याचा आहारात समावेश करा. आहारात दररोज ड्रायफ्रूटचा समावेश केल्याने कॅल्शियमची कमतरता दूर होते. दोन जेवणाच्या मध्ये छोट्याशा भुकेसाठी चणे, शेंगदाणे खाऊ शकता. कॅल्शियमची गरज पूर्ण होईल. मूग, मसूर, चणे, राजमा या सर्वांमध्ये भरपूर कॅल्शियम आढळते. सोयाबीन मुलांना आवडते, यामध्ये भरपूर कॅल्शियम असते. भाजीमध्ये याचा समावेश करा. दररोज एक चमचा गूळ खा, यामध्ये कॅल्शियम भरपूर असते. संत्री, अननस यामध्येही कॅल्शियम मोठ्या प्रमाणात आढळून येते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.